नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोट खराब क्षेत्र लागवडीखाली आणण्यासाठी जी काही अर्ज केल्यापासून तर शेवटपर्यंत ज्या प्रक्रियेतून तुम्हाला जावं लागेल त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोट खराब क्षेत्र हे लागवडी खाली कसं आणावं या संदर्भातला एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. परंतु त्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच लोकांच्या अशा कमेंट्स आल्या की कशा पद्धतीने तो अर्ज करायचा आणि अर्ज केल्यापासून तर त्यामध्ये कोणकोणत्या टप्प्यातून कोणत्या कोण किंवा कोणकोणत्या प्रक्रियेतून आपल्याला जावं लागेल या संदर्भात बऱ्याच प्रकारचे कमेंट्स हे आपल्याला मिळत गेले. त्या अनुषंगाने त्यामध्ये एक परिपत्रक शासनाने पारित केलं आणि त्या परिपत्रकामध्ये संपूर्ण म्हणजे टॉप टू बॉटम म्हणजे प्रथम ॲप्लिकेशन दाखल केल्यापासून तर ते क्षेत्र लागवडीखाली आणण्यापर्यंत सगळी एकंदरीत प्रक्रिया ही काय असायला हवी, तहसीलदार, मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनी कोणकोणत्या गोष्टी या तपासून बघायला हव्यात किंवा त्या त्यावेळेस त्यांनी काय काय गोष्टी किंवा पंचनामा कसा करावा किंवा नकाशा कसा काढावा किंवा ते क्षेत्र लागवडीखाली आणण्यासाठी ज्या काही समस्या लोकांना येत आहेत तर त्याचं निराकरण कसं करावं या संदर्भात एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकाच्या अनुषंगाने त्या परिपत्रकामध्ये परिशिष्ट अ ब क असे तीन परिशिष्ट करण्यात आले आणि त्या परि आणि त्या परिशिष्टामध्ये सांगितल्याप्रमाणे जर आपण कार्यपद्धती अनुसरली तर तुमचं क्षेत्र हे नक्कीच लागवडीखाली आणता येऊ शकतं. लागवडीखाली आणण्यासाठी एक अट महत्त्वाची अशी आहे की जर तुमच्या सातबाऱ्या उतार्यावरती पोट खराब क्षेत्र हे वर्ग अ मध्ये दिसून येत असेल तर तेच क्षेत्र हे फक्त लागवडीखाली आणता येतं. वर्ग अ आणि वर्ग ब अशा दोन प्रकारचे पोट खराब क्षेत्र असतात. वर्ग ब जर तुमचं पोट खराब क्षेत्र असेल तर ते कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला लागवडीखाली आणता येत नाही. त्यानंतर जर तुमच्या सातबारा उतार्यावरती जर पोट खराब क्षेत्र हे वर्ग अ या प्रकारामध्ये मोडत असेल तर त्यासाठी तुम्हाला कायद्याने कोणत्याही मुदतीची गरज नाही, म्हणजे तुम्ही कोणत्याही वेळी कधीही ते क्षेत्र लागवडीखाली आणण्यासाठी प्रक्रिया सुरू कर करू शकतात किंवा अर्ज दाखल करू शकतात. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी की ते क्षेत्र जर लागवडीखाली आणायचं असेल तर ते क्षेत्र लागवडीखाली आणल्यानंतर तुमच्या महसूल आकारणीमध्ये वाढ होते, म्हणजे त्या क्षेत्राचा देखील लागवडीखाली क्षेत्रामध्ये समाविष्ट झाला असल्यामुळे त्या क्षेत्राचा देखील तुम्हाला महसूल हा शासन दप्तरी जमा करावा लागतो. ही गोष्ट फार उपयुक्त अशी आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आपण आपल्या स्क्रीनवर जी काही कार्यपद्धती आहे ती कशा कशा पद्धतीने आपल्याला ते ला ते क्षेत्र लागवडीखाली आणता येऊ शकतं या संदर्भात सगळी माहिती स्क्रीनवर बघूया. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये ज्या स्वरूपाची माहिती बघितली त्या स्वरूपाची अधिकृत परिपत्रक आणि माहिती ही आपल्या स्क्रीनसमोर दिसत आहे. यामध्ये हे परिपत्रक पुणे दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार एकोणावीस रोजी काढण्यात आलं. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात घ्या की दोन हजार अठरामध्ये लागवडीखाली क्षेत्र आणण्यासाठी म्हणजे पोटखराब वर्ग अ क्षेत्र जर असेल तर ते लागवडीखाली आणण्यासाठी एक अधिसूचना काढण्यात आली होती. ती अधिसूचना ही दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये काढण्यात आली होती. ती अधिसूचना काढल्यानंतर बऱ्याच लोकांना किंवा अधिकाऱ्यांना या संदर्भातली प्रक्रिया काय असायला हवी या संदर्भात बरेच प्रश्न निर्माण झाले होते. त्या प्रश्नांचं निराकरण करून घेण्यासाठी दोन हजार एकोणावीसमध्ये हे परिपत्रक काढण्यात आलं. सदर परिपत्रकाचा विषय आहे पोटखराब वर्ग अ मधील क्षेत्र जमीनधारकाने लागवडीखाली आणल्यास त्यास लागवडीखालील क्षेत्राच्या आकारणीच्या प्रमाणात अतिरिक्त आकारणी करण्यासाठी अनुसरावयाची कार्यपद्धती विहित करून त्या अनुषंगाने क्षत्रिय महसुली अधिकारी व प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबत. त्यामध्ये जास्त वेळ न घालवता आपण महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्या संदर्भात चर्चा करूया. त्या अनुषंगाने संबंधित महसूल गावातील जमीनधारकाने वर्ग अ खाली येणारी जमीन कोणत्याही लागवडीखाली आणल्यास त्याकरिता गावनिहाय अतिरिक्त आकारणी करावयाच्या कार्यपद्धतीबाबत खालीलप्रमाणे सूचना देत आहेत. तलाठी यांनी संबंधित गावातील सर्वे नंबर, गट नंबर, निहाय पोटखराब वर्ग अ ची माहिती गाव नमुना नंबर सात बारा वरून तयार करावी. ज्या संदर्भातली माहिती या परिपत्रकाच्या परिशिष्ट एक अ मध्ये दिली आहे. त्यानंतर गावाच्या चावडीमध्ये अथवा दवंडीद्वारे कळवून स्थळ पाहणी करण्यासाठी नोटीस पाठवाव्या. या संदर्भातली माहिती ही परिशिष्ट दोन मध्ये दिली आहे. तलाठी यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पोटखराब वर्ग अ क्षेत्र लागवडीखाली आणले असल्याची खात्री करून तसा जबाब पंचनामा किंवा हस्त स्केच नकाशा तयार करावा, म्हणजे हस्तलिखित नकाशा तयार करावा.
त्या संदर्भातली माहिती देखील परिशिष्ट तीन मध्ये दिली आहे. त्यानंतर परिशिष्ट एक अ मधील रकाना क्रमांक सहा मध्ये पोट खराब वर्ग अ क्षेत्र लागवडीखाली आणले आहे काय, होय नाही नमूद करावे. होय असल्यास रकाना क्रमांक सात मध्ये क्षेत्र नमूद करावे व जमीनधारकाने लागवडीखाली आणलेले पोटखराब वर्ग अ क्षेत्राबाबत वरील वाचा एक व दोन नुसार खात्री करून रकाना क्रमांक आठ मध्ये पात्र अपात्र नमूद करावे. परिशिष्ट अ क मधील रकाना क्रमांक सहा ते आठ. यानंतर परिशिष्ट एक अ मधील पात्र सर्वे नंबर गट नंबरची एकत्रित यादी परिशिष्ट एक ब मध्ये तयार करावी. तलाठी यांनी परिशिष्ट एक ब बाबतचा गावनिहाय अहवाल मंडळ अधिकारी यांच्याकडे सादर करावा. मंडळ अधिकारी यांनी किमान दहा टक्के सर्वे नंबर गट नंबरची स्थळ पाहणी करून पडताळणी अंती शिफारशीसह अहवाल तहसीलदार यांच्याकडे सादर करावा. तहसीलदार यांनी गावनिहाय माहिती उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे अभिप्रायासाठी पाठवावी. उपअधीक्षक भूमी अभिलेख यांनी सर्वे नंबर गट नंबरच्या मूळ वर्गीकरण नकाशा, सर्वे नंबरचा गाव नकाशा, प्रतिबुक, प्रतफाळणी बुक, मोजणी बुक इत्यादी अभिलेखावरून गाव नमुना नंबर सात बारावर दर्शविलेले क्षेत्र हे पोट खराब वर्ग अ असल्याची खात्री करावी. तसेच आवश्यक त्या अभिलेखांच्या प्रतीसह जरूर तर जागा पाहणी करून व सुधारित आकारणी ठरवून अभिप्राय तहसीलदार यांना पाठवावा. या संदर्भातलं हे परिपत्रक या संदर्भातलं आहे की कोणी कधी काय काय करावं या संदर्भातली ही माहिती आहे. त्यामुळे याच्यामध्ये जास्त कन्फ्यूज किंवा गोंधळून न जाता हे परिपत्रक देखील आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यामुळे जास्त गोंधळण्याची गरज नाही. तहसीलदार यांनी दहावा नंबर आहे, तहसीलदार यांनी त्यांचे अभिप्रायासह अहवाल जिल्हाधिकारी प्राधिकृत सक्षम महसूल अधिकारी यांच्याकडे सादर करावा. जमीनधारकाने लागवडीखाली आणलेले क्षेत्र पोट खराब वर्ग अ मधील असल्याची खात्री झाल्यानंतर महाराष्ट्र जमीन महसूल जमिनीच्या वापरावर निर्बंध नियम एकोणीसशे अडुसष्ट अंतर्गत महाराष्ट्र जमीन महसूल जमिनीच्या वापरावर निर्बंध सुधारणा नियम दोन हजार अठरा अन्वये सुधारित नियम दोन दोन मधील तरतुदीनुसार जिल्हाधिकारी प्राधिकृत सक्षम महसूल अधिकारी यांनी अंतिम आदेश पारित करावा. तो आदेश हा परिशिष्ट नऊ मध्ये देण्यात आला आहे की त्याचं स्वरूप कसं असावं म्हणून. बारा, जिल्हाधिकारी प्राधिकृत सक्षम महसूल अधिकारी यांच्याकडील आदेशानुसार उपअधीक्षक भूमी अभिलेख यांनी गावनिहाय कमी जास्त पत्रक तयार करून, ज्याला आपण कजाप म्हणतो, मंजूर करून तहसीलदार यांच्याकडे गाव वहिवाटीस पाठवावे. जिल्हाधिकारी प्राधिकृत सक्षम महसूल अधिकारी यांच्याकडील आदेश व उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडील कमी जास्त पत्रकानुसार तलाठी यांनी अधिकार अभिलेखास गाव नमुना एक व सात मध्ये अंमल घ्यावा. उपरोक्त प्रमाणे कारवाई झाल्यानंतर त्या गावातील एखाद्या जमीनधारकाचा अर्ज प्राप्त झाल्यास त्यावरही याप्रमाणे कार्यवाही करावी. हा जो चौदा नंबरचा मुद्दा आहे मित्रांनो, तर तलाठी आणि मंडळ अधिकारी किंवा तहसीलदार यांनी या परिपत्रकानुसार स्वतः कार्यवाही करायची आहे. किंवा जर एखाद्या व्यक्तीने अशा स्वरूपाचा अर्ज जरी दिला की माझ्या सातबारा उतार्यावरून जे काही लागवडी म्हणजे पोट खराब क्षेत्र असेल तर ते लागवडीखाली आणण्यासाठी जर अर्ज सादर केला तर त्यावेळेस देखील या परिपत्रकामध्ये नमूद केलेली संपूर्ण कार्यपद्धती ही संबंधित महसूल अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी अनुसरायची आहे. त्यानंतर पंधरावा क्रमांक, उपरोक्त वाचामधील अनुक्रमांक चार अन्वये शासन मान्यतेनुसार सदरचे परिपत्रक निर्गमित करण्यात येत आहे. सोबत परिशिष्ट एक एक ते नऊ आहेत. यामध्ये परिशिष्ट दिलेले आहेत. आपण जी जी माहिती घेतली त्या संदर्भातले सगळे परिशिष्ट आहेत. यामध्ये परिशिष्ट एक पोटखराब वर्ग क्षेत्राबाबतची गावनिहाय माहिती जी आपण त्याच्यामध्ये बघितली. एक ब मध्ये तुम्हाला दुरुस्ती पात्र असलेल्या वर्ग क्षेत्राबाबत गावनिहाय माहिती. त्याच्यानंतर जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख यांच्याकडील परिपत्रक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस सोबतचे सहपत्र. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर या सगळ्या गोष्टी या माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतरच या प्रकारची संपूर्ण कार्यवाही झाल्यानंतरच तुमचं क्षेत्र हे लागवडीखाली आणता येईल. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की हे परिपत्रक बघून आम्हाला करता येईल तर असं करू नका. त्यासाठी वकिलांची मदत घ्या. त्या त्यानंतरच तुम्हाला हे संपूर्ण हे काम हे व्यवस्थित आणि कायदेशीररित्या करता येईल. तर अशा रीतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण लागवडीखाली क्षेत्र आणण्यासाठी, पोटखराब अ हे क्षेत्र लागवडीखाली आणण्यासाठी कशा कशा पद्धतीनं आपल्याला जावं लागेल या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.